सकाळची वेळ आणि कृतिका ड्रॉइंग काढते. शाळेमध्ये त्यांच्या आज ड्रॉइंग चेक करणार होते म्हणून तिचं शिल ते राहिलेलं होतं, ते ड्रॉइंग करत होती. तर मस्त ड्रॉइंग आलेलं होतं तिचं. आता तिचं ती स्वतः काढते, नाहीतर मला पहिलं तिचं ड्रॉइंग काढावं लागत होतं. मस्त काढलं आहे ड्रॉइंग, वाटलं नव्हतं एवढं छान काढल म्हणून, मस्त काढलं आहे. नाहीतर मला ड्रॉइंग काढावं लागलं असतं, तिला येत नसतं तर. पण आता ती तिचा ती प्रयत्न करते. आणि दुसरं पण ड्रॉइंग तिनं काढलेले, असं दिवाळीचं आहे काहीतरी, फटाके वाजवताना काहीतरी ड्रॉइंग करत. उशीर झाला होता शाळेला आणि तिला बोलली नंतर कर ड्रॉइंग, आता नको करू, उशीर होईल, परत वेणीही घालायची होती म्हणून तिला आवर म्हणत होते. आणि नंतर मग दुपारनं माझं काम चाललेलं होतं, सगळे शूज वगैरे सगळे घासून काढले मी, कारण सर्वज्ञचा पांढरा पीटीचा शूज हे धुवायचा होता, ते माझं चाललेलं होतं. आणि परत संध्याकाळची वेळ झाली, कृतिका शाळेतनं आली. मी तिला काय आणायला गेली नव्हती, पण जे माझी मैत्रीण आहे त्यांच्या मिस्टरांना शुक्रवारची सुट्टी असते, तेच घेऊन जातात शुक्रवारची आणि घेऊन येतात. तर ते माझं काम वाचलं होतं. आणि मला कपड्यांच्या सगळ्या घड्या घालायच्या होत्या, कारण लय ढीग पडलेला होता कपड्यांचा. मी कपडे एकदम धुतलेली होती आणि एवढा ढीग होता बघा कपड्यांचा. तर मी कपडे एवढी धुतलेली आणि कपाट कसं आहे आमचं जुनं कपाट आहे आणि त्याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे बसवते. हे तर फक्त रोजचे कपडे वापरायचे मी ठेवते आणि पलीकडच्या कपाटात साड्यांचं ठेवते. तर हे कपडे माझे घड्या घालून झाले, कारण कपाट आहे ना म्हणजे मोडकळीला चालले. आणि तुम्हाला दाखवायचे म्हणजे मी हे मी जे ब्लाऊज शिवलेत ना ते मी पहिल्यांदाच डिझाईन बनवली, मीच स्वतः शिवते, पण मी फोर टक्सचा ब्लाऊज शिवते. आणि लटकन पण मी असं वेगळ्या प्रकारचे बनवलेले. मी पहिल्यांदाच डिझाईन काढली ह्या ब्लाऊजची. आणि बाकीच्या ब्लाऊजला मी लेसच म्हणजे अशी लावते आणि नॉड लावून शिवत असते. जास्त डिझाईन मला येत नाही, पण मी मोबाईलमध्ये बघून शिवत असते किंवा म्हणजे डिझाईन काढत असते. आणि साधा सिंपलच शिवते मी. असं प्रत्येक ब्लाऊज माझा डिझाईनचं नाही आहे, नुसते असे मागून लेस लावलेली. तर मी हे ब्लाऊज मी स्वतः शिवलेले आहेत. अजून मला ब्लाऊज दोन चार तरी शिवायचे आहेत, पण वेळच मिळत नाही मला, सारखं काम काम घरातलं आणि आत्ताच गावाला असल्यामुळे. हा मी पंचकोनी गळा केला आहे मागचा आणि फुलबाही केली मोठी ग्रे कलरच्या साडीवर आणि लटकन पण मी लावलेत, नॉड बसवले.
आणि कृतिकाला मी बोलली ब बत्ती लावतो. तर मी तोंडही धुवत होती. असं मी झोपलेली होती अर्धा तास जरा थोडा वेळ कृतिका यायच्या आधी. आणि म्हटलं तोंड बिंड धुवा, फ्रेश व्हावं, चहाही प्यावा. संध्याकाळच्या वेळेला मग दिवाबत्ती करायला लागते. आणि मग कृतिकाला बोलली की संध्याकाळ झाली, बत्ती लाव म्हणून देवाची. ती लावत होती. आज मी काय शाळेत गेली नाही. एक दिवस जरी असं कोणतरी गेलं ना शाळेत सोडायला बरं पडतं, नाही तर रोज रोज शाळेत जायचं यायचं लय दमल्यासारखं होतं. आणि का काय होतं, सकाळी गेलं ना हिला सोडायला की यायला मला एक तरी वाजता, एक दीड वाजतात, कारण भाजी येताना आणायची असते. मग आल्यावर दुपारचं कंटाळा येतं, परत जेवायचं असतं, राहिलेली कामं करायची असतात. पण ती आज मैत्रिणीच्या मिस्टरांबरोबर गेली, त्याच्यात त्या वेळेत माझं म्हणजे अर्धं निम्मं तरी काम झालं घरातलं. नाहीतर मग तिला सोडायचं म्हणलं की मग सगळं आवरा जावा, लय मग हे चाललेलं. आणि या दोघांचं काहीतरी चाललेलं होतं भांडणं इथं. तर हा म्हणला म्हणजे भांडणं चाललेली, मला माहीत नाही काय चाललेलं. आणि ती बत्ती लावत होती, तिला ला लावाय लावायलाच येत नव्हती, कारण कापूस आहे ना तिथं जाड झालता. आणि या दोघांचं चाललेली भांडणं, सर्वज्ञाने चहा ठेवलेला होता, तो ट्युशनवरनं आलता आणि ती शी लावत होती ती बत्ती. तर ते कापूस आहे ना असं जाड केलेला वर, त्याच्यामुळे तिला ते लावताच येत नव्हतं. मग मग तिनं ती काडी आणलेली अगरबत्तीची आणि ते तो सर्वज्ञ चहा ठेवत होता आणि तिला ती काडी लावायची होती म्हणून ती थांबलेली होती तिथं. आणि ह्याचं काय की मला चहा पिऊ दे, मला चहा पिऊ दे, असं चाललेलं होते दोघांचे भांडण. आणि ती कसं कापूस जाड असल्यामुळे लागत नव्हतं ना लवकर. आणि तिला मी तिला काडी वाढायला येत नाही, मग मी मीच खरं तर नंतरनं काडी ओढली, कारण तिनं ते अगरबत्तीचं ते राहिलेलं आणलेलं होतं ते, पण त्यांना काय लागलीच नाही बत्ती, लावत होती ती. आणि मी तिला सवयच लावली की तुझं तू संध्याकाळचं आठवणीनं देवाला बत्ती लावायची, पाया बिया पडायचं, बाहेर पण तुळशीच्या तिथं लावायची बत्ती, म्हणजे तिला एक सवय लागली पण पाहिजे ना. आणि मी शेवटी मीच लावला लावली पणती ही बत्ती. मग तिला म्हणलं बाहेर तरी ठेवून ये. मग मग ती बाहेर ठेवायला गेली. तर दारात असं तुळशीपाशी छान वाटतं लावल्यावर. आणि तिला म्हणलं आता तुझं तू अभ्यास करत बस आता. तरी शेवटी अगरबत्ती राहिली, विसरलीच अगरबत्ती लावायची. हिला अशा सवयी बारीक सारीक लावल्या म्हणजे तिला अशी म्हणजे चांगल्या सवयी लागतील ना, रोज रोजच्या रोज संध्याकाळची बत्ती लावायची, नाहीतर उगाच आळसपणा करल शाळेतनं आलं की. पण मी नाही तिला असा आळसपणा करून देत अजिबात. अभ्यास पण करते तिचा ती.
सर्वज्ञचा अभ्यास काय करत नाही. आता ट्युशनवरून आला आणि चपाती हातात घेतली. त्याला बोलली डिश नाही का, आणि चहा घेतला, चहा आणि दूध घेतलेलं होतं ग्लासमध्ये आणि हातात चपाती घेऊन सा खात होता. पण आता काय करणार, पोरगा ऐकतच नाही तर अजिबात ऐकत नाही.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज माझी घरची कामं झाली आहेत बघा थोडी थोडीशी, म्हणजे हॉलमधलं राहिले माझी अजून साफसफाई करायची. तर तुम्हाला म्हणजे त्या दिवशी आम्ही कसं गेलो गावाला ते सांगायचं. म्हणजे आमचे सासू म्हणजे वारली त्या दिवशी कसं कसं झालं ते सांगायचं. म्हणजे आम्ही कसं गेलो, मुलांना इथंच का ठेवलं, काय कारण होतं ते तुम्हाला मग सविस्तर सांगायचं आहे मला ह्या व्हिडिओमध्ये. तर काय झालं, शनिवार होता आणि त्या दिवशी सर्वज्ञ शाळेत गेलता, कृतिका पण शाळेत गेलती आणि हे पण चाललेले होते कामावरती. तेवढ्यात आईचा फोन आला की तुम्ही दोघं अर्जंट निघून या. आणि आता मला काय वाटलं की त्यांना असं काहीतरी जास्त झालं असेल काहीतरी, म्हणून दवाखान्यात न्यायचं असेल, म्हणून आम्ही म्हणजे कपडे बदलली, कपडे भरली, बदलली नाही कपडे. मी कृतिकाला सोडून आलती शाळेत, तेव्हा मी ड्रेसच घातलेला होता आणि हे पण चाललेलं होतं त्यांचं आवरून, त्याच्यामुळे कपडे काही ब बदलायची गरज नाही लागली. कपडे भरली बॅगेत त्यांची माझी आणि आम्ही गेलो आणि गाडीत ब बसलो. आणि नंतर एक दीड तासाने फोन आला आईचा की म्हणजे आमची सासू अशी वारली, निघून या. तर म्हणजे वारली म्हटलं आता पोरं तर तिथंच, आता आम्हाला काय परत मा माघारी येता येणार नाही, मग काय करायचं. मग तरी आम्ही अकरा वाजता बसलो, म्हणजे आम्हाला दहा वाजता दहा वाजून सात मिनटांनी म्हणजे सांगितलं आहे ना या निघून म्हणून. मग आम्ही अकरा वाजता बसलो एस टीला. त्याच्यानंतर आम्ही तीन वाजता आमच्या गावी पोचलो. गावी पोचलो म्हणजे माझ्या सासरी पोचलो तीन वाजता. ते पण आम्हाला देऊरला जायचं होतं. माझं सासर आहे ना श शिवाजीनगर पारगाव खंडाळा हे अलीकडे आणि देऊर आहे ना पुढे. तर आमचा दीर आणि जाव हे ना सासूबाईंना बघायला गेलते. म्हणजे हॉस्पिटलमधनं घरी आणलेले होते ना, होतं त्यांना, म्हणून ते घरी गेले बघायला. बघायला गेले तर त्या म्हणजे बघायला निघाले घरी गेले की त्या ऑफच झालत्या. तर मग आमचा दीर आणि जाव तिथं होते, त्याच्यामुळं म्हणजे त्यांची रिक्षा आहे, मग ते रिक्षाने म्हणजे रिक्षा घेऊन आलेले होते बघायला. त्यांची रिक्षा आहे. आणि आमच्या सासूबाई ते घरात पोचले नाही त्याच आधी आधीच म्हणजे पंधरा वीस मिनटं ऑफ झालेल्या होत्या.
आणि आम्ही येत होतो. आणि नंतर म्हणजे ह्यांच्या म्हणजे ह्यांनी फोन केला की बाबा की तू कुठं आहे काय, तर त्यांनी सांगितलं की आम्ही देऊरमध्ये. तर ह्यांना वाटलं की बरं झालं की आपलं कोणतरी तिथं माणूस आहे, म्हणजे म्हणजे आमच्या सासूबाईंना गावी घेऊन येतील, म्हणजे आम्हाला देऊरला जायला लागणार नाही, सासरी आम्ही जाऊ शकतो म्हणून. जर आम्ही देऊर जर आमचे ती दीर आणि जाऊ नसती ना तिथं, तर आम्हाला देऊरला जाऊन गाडी ॲम्ब्युलन्स करून मग तिथनं आम्हाला संध्याकाळच झाली असती, वेळ झाला असता. पण ती दोघं असल्यामुळं पटकन गाडीत ठरवून त्यांनी ते घेऊन आले गावाला. आणि पोरं तर इथंच, मग आता काय करायचं. मग म्हणजे मी जाताना आमच्या खाली रूम मालकीण राहते त्यांना सांगून गेलते की आमच्या सासूबाईंचं म्हणजे म्हणजे फोन आलाय की अर्जंट या म्हणून, तर मी पोरांना घ म्हणजे लक्ष ठेवा असं सांगितलेलं. आणि परत मग वरच्यांचा फोन आला, म्हणजे आमच्या वरती राहतात त्यांचा, परत त्या पत्र्यात राहतात त्यांचा पण मला फोन आला हां की म्हणजे काय का म्हणजे काळजी करू नका, आम्ही जेवण हे करून देतो. आणि माझी इथलं एक मैत्रीण आहे ती पण कृतिकाला शाळेत सोडत होती, आणत होती, त्या पण जेवण देत होत्या. परत आमच्या वरती राहत्या त्या पोरांना झोपायला पण घेऊन जात होत्या. त्यामुळं मला असं काही वाटलं नाही टेन्शन. टेन्शन फक्त वाटत होतं की आता आम्ही तर जाऊ शकणार नाही आणायला, तर काय करायचं, म्हणजे असं टेन्शन आलं होतं मला. आणि परत मग स किती वाजले, तीन वाजता आम्ही सासरी पोचलो. तेव्हा मग आधीच आमच्या सासूबाईंना आणलेलं होतं. नंतर तो त्या दिवशी ते सगळं ते अग्नी हे देऊन झालं. परत तिसऱ्या दिवशी सावडायचं होतं, ते सावडणंही झालं. आणि मग आईला बोलली की आई तू जा पोरांच्यापाशी, कारण कोणच नाही. आता तीन दिवस तर झालेले होते, म्हणजे आता तीन दिवस, आता किती दिवस म्हणजे पोरांना एकटंच ठेवायचं. म्हणून मी आईला सांगितलेलं, आई तू जा तिथं मुंबईमध्ये, म्हणजे आता जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत पोरांच्यापाशी थांब म्हटलेलं. आणि मग आई वडिलांनी बसवून दिलं सातारमधनं आईला, आणि आई मुंबईमध्ये पोचली. म्हणजे आईला तर आमच्या लिहिता वाचता येत नाही, पण तरी पण आली, बसवून दिल्यावर इथं पोचली, सर्वज्ञ गेला आणायला. आणि नंतर ना मग मला जरा बरं वाटलं की बाबा जाऊ देत, कोणतरी आहे पोरांच्यापाशी. सगळी म्हणत होती पोरांना आणायला पाहिजे होतं, पोरांना आणायला पाहिजे होतं, पण आता आम्हाला तर अर्ध्या रस्त्यात कळलं, आता परत कसं जायचं आणायला ना. मग पोरांना इथंच ठेवलं. त्याच्यानंतर ना आता आई इथं आली, कार्य होतं म्हणजे तेरावा दिवस होता. त्या दिवशी पण सगळे बोलत होते पोरांना आणायला पाहिजे होतं, पण आता कसं आणणार, आईला बसवून दिल्याशिवाय कळतच नाही ना काय एस टीमधलं. जेव्हा तिला दुसऱ्यांनी बसून दिलं तेव्हाच ती तिथं अशी उतरणार. आता त्या दिवशी पण गे तिला सोडायला हेच गेलते आम्ही इथं मुंबईमध्ये आल्या गावावरनं, तर तेच गेलते सोडायला एस टीमध्ये. मग ती पोचली सातारमध्ये, तिथनं पुढं मग तिला सोपं आहे गावाला जायला असं.
तर सगळी बोलत होती की पोरांना आणायला पाहिजे होतं तर, पण आता मी म्हणलं, मी असं सांगत होते म्हणजे एक्झाम तर चालूच होता स्पोर्टचा, तेच सांगत होते एक्झाम चालू आहेत, एक्झाम चालू आहेत. पण आता काही टेन्शन तर होतंच, पोरांचं होतं, परत सगळी बोलत होती पोरांना आणायला पाहिजे होतं, आता काय करणार ना आता. पण ह्या टायमिंगला मला असा एवढा अनुभव आला आहे ना, लय बेकार असा अनुभव आला आहे की या जेव्हा आपल्यावर येतं ना तेव्हा आपल्याला कोण मदत करत नाही, आपल्याला स्वतःचे स्वतः सगळं करावं लागतं. कुठलं बी काम असू द्या, कुठला बी निर्णय असू द्या, किंवा काही पण पैशाचा असू द्या, नाही तर काही पण असू द्या, सगळं स्वतःचे स्वतःलाच हँडल करावं लागतं. स्वतःला म्हणजे मला आणि माझ्या नवऱ्यालाच, कारण कोण अशा टायमिंगला कोण मदत करत नाही, फक्त बोलायला असतात की असं करा तसं करा, पण मदत करायला कोण नसतं. हा मला चांगला अनुभव आला. आणि सगळं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा सख्खं असतं ना, सख्खं असतं ना रक्ताचं, तेव्हा त्या माणसाला जरा कळकळ तरी येते, अशी मायादया तरी येते की बाबा अशा संकटाच्या टायमिंगला आपण त्यांना म्हणजे सपोर्ट करावा. म्हणजे सख्खं नाही ना ह्यांना को कोण भाव नाही, आता बहीण आहे पण ती तर किती दिवस राहणार ना, त्या पण जा जात गेल्या त्या, म्हणजे ज्या दिवशी आमचं सावडायचं होतं त्या दिवशी दहावा पण होता, दहावा घेतला लवकर, कारण आमच्या तिथं सात तारखेला लग्न होतं, त्याच्यामुळं दहावा आधीच घेतला सावडायच्या दिवशी, त्यामुळे त्या पण काय थांबल्या नाही त्या. तर आम्ही गावाला आहे ना नवरा बायकोच होतो, बाकीचं कोणसुद्धा आमच्या तिथं राहिलं नाही. मला असं लय अनुभव आले, असं बेकार बेकार अनुभव आले. आणि काय झालं माहिती आहे का, गावाला मी अजून भांडी नेली नाही ती ना, म्हणजे माझी भांडी नाही आहेत, म्हणजे आहेत थोडीशी, आमच्या सासरं वारलं तर आम्ही थोडीशी भांडी नेलती, सगळी आमच्या जावची भांडी आहे ती, माझं अजून एक पण भांडं नाही तिथं आहेत, पण मी म्हणतच नाही ती माझं, मी ते तिजंच आहे असं म्हणत असते, ती त्यांचंच आहे. ज्या गोधड्या आहेत तिच्या सासूच्या त्याच आम्ही वापरतो. पण मी ह्या टायमिंगला असं ठरवले की मी माझी सगळी भांडी घेऊन जाणार, गोधड्या घेऊन जाणार, सगळं घेऊन जाणार मी ह्या टायमिंगला, कारण आपली भरणी आहे, परत आपलं वर्षश्राद्ध पण येणार आणि आपल्याला भांडी पण लागणार दुसरं. म्हणजे तसं मला बऱ्याच जणांनी भांडी वगैरे जी माझ्याकडे नव्हती ती मी म्हणजे घेतली, जे शेजारचे ह्यांची आमच्या शेजारी राहत होते त्यांच्याकडून भांडी घेतली, पण ती सारखं सारखं मागायला बरोबर वाटत नाही ना, म्हणून ह्या टायमिंगला मी असं ठरवले की मी ह्या म्हणजे भांडेही घेऊन जाणार.
जाऊ देत. म्हणजे कसं आमचं घर असं साधं सिंपल आहे, असं चांगलं नाही आहे, जुन्या काळातलं कौलाचं घर आहे. म्हणजे मी नेत नव्हती एवढ्या वर्षी, कारण म्हटलं आहेत त्यांची, पण आता मला अनुभव आला चांगला. कसं असतं तिथं, म्हणजे कसं झालं आहे तुम्हाला सांगते. मी काही जास्त सांगत नाही घरातलं, कारण मला बरोबर वाटत नाही घरातलं असं सगळं सांगायला. मी आपलं थोडक्यात तुम्हाला सांगितलं, कारण मला हे बोलतील की तू सगळं सांगत बसलीस किंवा काय, त्यामुळे मी काही जास्त घरातलं काय सांगणार नाही. जेवढं थोडक्यात मला बो सांगायचं होतं महत्त्वाचं ते मी सांगितले तुम्हाला. तर बघू आता पुढं काय गावाला परत आम्हाला जावं लागतंय की काय काय माहिती, कारण सासूबाईंचं ते मृत्यूचा दाखला हे म्हणजे काढून आणायचा आहे. जिथं त्यांचा मृत्यू झाला आहे ना तिथंच तो दाखला मिळणार आहे असं म्हणजे सांगितलेलं आम्हाला. म्हणजे जिथं आमचं शिवाजीनगर माझं सासर आहे ना तिथं निघणार नाही असं ती तिथली लोकं बोलत होती. त्यामुळं देऊरलाच त्यांचा दाखला मिळणार आहे मृत्यूचा, त्यामुळं ते वडिलांना सांगितलं आम्ही करायला, त्यामुळं आणायला लागतंय काय काय माहिती, देऊरला जावं लागल. तर बघू. तर हा स्पंज व्हीप आहे, रिफ्लेक्ट म्हणून डीमार्टमध्ये भेटतं बघा हे. तर ह्याच्यामध्ये ना चार असे रुमाल येतात, व्हीप येतात. तर माझे दोन वापरून झाले, दोन शिल्लक राहिलेत, म्हणजे हा हा दुसरा आहे. तर हे कशासाठी उपयुक्त ते तुम्हाला सांगते. जे आपण तुम्हाला दाखवते ही जी स्टाईल आहे ना, ह्या काही स्टाईल अशी हे ना असं पुसण्यासाठी, म्हणजे आपण हे घासायचं आणि हे ना असं पुसायचं. परत एकदा दाखवते बघा, असं पुसायचं हे काही असं असं एवढं छान निघतं ना, असं पूर्ण असं मळ निघत असतो हा. खरंच हे छान आहे हे, असं रुमालासारखं आहे, आपल्याला व्यवस्थित असं पुसायला पण येतं हे, मस्त आहे हे. हे असं स्पंज आहे, खरंच छान आहे हे, तुम्ही पण वापरा, साफसफाईला चांगले आहे हे. जी स्टाईल आहे ना त्याने म्हणजे एकदम स्वच्छ निघतं, म्हणजे घासून कास काढायचं, म्हणजे आपण घासणीनं घासतो ना तसं तेलकट वगैरे असं असतं ना स्टाईलला, मग ते घास घासून घासायचं आणि ह्यानं पुसायचं, मस्त निघतं आणि जास्त दिवस टिकतं हे, चांगलं आहे. आणि एकदम असं जोरात पिळून म्हणजे निघतं आणि सुकल्यासारखंच होतं. छान आहे, तुम्ही पण वापरा.
तर हे ना चार असे रुमाल भेटतात स्पंज, म्हणजे स्पंज वीप आहे ह्याचं नाव, रिस रिफ्लेक्ट म्हणून नाव आहे. तर हे ह्याच्यावर एकशे पंच्याऐंशी किंमत आहे, पण एकशे पंच्याऐंशीला मिळत नाही. मला कितीला भेटले, एकोणसत्तर रुपयाला भेटले हे डीमार्टमध्ये कमी किमतीमध्ये. नुसती किंमत जास्त लिहिली पण तेवढ्या किमतीचं नाही हे, पण खरंच छान आहे हे. मी दर टायमिंगला हे आणत असते, स्वच्छ निघत असते लादी जी स्टाईल वगैरे असते ना सगळं. आणि की म्हणजे मी किचन पण पुसत असते असं की असं क्लीन निघत असते एकदम स्वच्छ, सगळं पाणी ना खेचून घेत असतं. असं लादीवरचं जे तुम्हाला दिसत असेल बघा, हे असं सगळं असं पुसलं ना असं सगळं पाणी खेचून घेत असं असं दिसतंय का? लगेच असं वाळल्यासारखं दिसतंय.